काय बोलावं ते पण सुचत नाही मला, खूप वाईट वाटतंय. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत करतो व्लॉगमध्ये.
हाय गायज, तर आम्ही इकडे सगळे पोहे खातोय. हिमांशू आहे, सिद्धांत आहे, पुष्पक आहे.
जे मित्र होते ते आपापल्या घरी गेले आणि मी इकडे जय जय Swami समर्थच्या सेटवर आलो.
आणि माझं इकडे काम आहे, मी आता जस्ट पोचलेलो आहे. आज चला, आल्याला स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. चला,
आज इकडे येऊन बसलोय, पण काय माहीत नाही आज काय मूड करत नाही. आता लंच ब्रेक झाला, सगळे बोलले जेवण कर, पण कधी कधी असतं की नाही जेवायचं पण मूड करत नाही. आज तसंच एकदम असं विचित्र भयानक वाटतंय. तर म्हटलं आता तुम्ही पण आपली एक फॅमिली आहे, तर तुमच्याबरोबर शेअर करूया. इथून आलो घरात थांबू वाटलं नव्हतं, इकडे आलो इकडे थांबू वाटत नाही आहे.
आज मूडच नाही.
कधी कधी असं डोकं फिरल्यासारखं होतं की कुठे बसूही वाटत नाही आणि काहीच नाही. आता मम्मीला कॉल केला, मम्मीला विचारलं मम्मी कुठं आहे, तर मम्मी म्हटली शेतात आहे. इकडे तर एवढं ऊन पडलंय आणि मम्मी कशी शेतात काम करत असेल काय माहीत. कधी कधी खूप काय गोष्टींचा असा विचार येतो, वाईट पण वाटतं की नाही आज जरा खूप असं <laughs> काय बोलावं ते पण सुचत नाही मला, खूप वाईट वाटतंय.
मी सुख म्हणजे नक्की काय? जेवून झाल्यावर तुम्ही मस्त असे बसलात आणि कोणतरी तुम्हाला स्वीट आणून देतंय, याला म्हणतात सुख म्हणजे नक्की हे. वा.
ओके, thank you दादा.
खाना खाने के बाद उठने के बाद पता चले कि गुलाब जामुन स्वीट में आया है, खत्म हो गया वो.
वा वा.
तुम्हें नहीं मिला क्या?
मिला ना, है ना भाई.
कमाल यार.
तर गायज आता चंदन माझा कालचा चिकनचा Vlog बघतोय. जरी तुम्ही बघितलाच नसेल, कालच अपलोड केलाय आपल्या चॅनलवर, जाऊन नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि लवकरच 1000 सबस्क्राईब होणार आहेत, तर लवकरात लवकर तुमच्या मित्रांना सांगा की 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायला. माझ्या मित्राचे ती चावत नाही मग बस खालती.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
वा.
गाईज, तर हा मित्र आहे पुष्पक. माझ्याकडे दोन मित्र आलेत काल रात्री.
जे आमच्या सेटवरचे स्पॉट दादा आहेत, आम्ही सगळे ह्यांना सेक्सी दादा म्हणतो, सेक्सी चायवाले. हे रोज असं कावळ्यांसाठी इकडे अन्न ठेवतात, खूप छान काम करतात, सगळ्या पक्ष्यांना पाणी ठेवतात. त्यांचं खरंच काम खूप मोठं आहे सेटवर. तर म्हटलं आज दाखवूया. नमस्कार करतायत सगळ्यांना. हे इकडे असे कावळे वगैरे आमच्या सेटवर ना खूप असे कावळे वगैरे येतात, पक्षी असतात, मांजरं वगैरे असतात. रोज त्यांना न चुकता ठेवतात. ते जेव्हा जेव्हा असतात ना तेव्हा असं पक्ष्यांना अन्न असेल, पाणी असेल, सगळं ठेवतात.
हे बघा, तुम्हाला मगाशी म्हटलेलं आमचे सेक्सी चायवाले, आम्ही ह्यांना प्रेमानं सेक्सी चायवाले म्हणतो. धन्यवाद. हॅलो गाईज, तर हे दादा खूप वेळा आमच्या सेटवर येतात. दादांचं नाव आहे महेश दादा. आणि दादा कुठे राहता?
मी भाईंदरला राहतो.
भाईंदरवरून यायला तुम्हाला सेटवर किती वेळ लागतो आपल्या?
मग तिथून मी जवळजवळ 1.5 ते 1.75 2 तासाने मी म्हणजे घर जातोच जातो.
म्हणजे 2 तास जातोच तुम्हाला. म्हणजे 2 तास यायला इकडे जातो आणि जायला 2 तास.
हो हो हो.
आणि दादांचं तर मी काम बघितलेलं आहे, दादांचं खूप काम चांगलं आहे. आणि बघा किती मेहनत असते. तर बघा सकाळी 2 तास, संध्याकाळी जायला 2 तास, रोजचा 4 तासांचा प्रवास, तोही ह्या वयात एवढा प्रवास करून एवढी एनर्जी ठेवून एवढं चांगलं काम करणं <laughs> खतरनाक काम आहे.
हं.
झालं जेवण तुमचं?
हो हो. छान.
चला तर भेटूया नंतर.
Okay, bye.
तिकडे सेक्सी चायवाले चाय बनवतायत.
ते आपण डायरेक्ट बनवतो.
डायरेक्ट ड्रॉ करून त्याच्यावर म्हणजे कट मारलेत ना. हे आहे सेटवरील दुपारचं वातावरण. आणि आज सेटवर एका कॅरेक्टरसाठी ऑडिशन होती आणि त्यासाठी 3 लेडीज आलेल्या होत्या.
नाहीये सावकार, आता तुम्हाला माझा हक्क मानावंच लागेल.
त्यांचे वेगवेगळे ऑडिशन रीलप्रमाणे तुम्हाला बघायलाच मिळेल.
कोणती अट? सांगते ना. आता तुम्हाला माझ्याशी लग्न करावंच लागेल.
नाही हा सावकार, आता तुम्हाला माझी अट मान्य करावीच लागल. कसली अट ती सांगते ना. आता तुम्हाला माझ्याशी लग्न करावंच लागल.
अरे का रुसलायस तू?
काय बाबा नो, तू आम्हाला विसरतो बाबा.
अरे तुला कसं विचारणार, तू आपला गावाला आटपाडीच माणूस.
कधी बोलवत नाही लेका.
अरे बोलवायचं, तुला पण बोलवायचं.
कधी बोलवणार आता?
बघूया आता वेळ मिळाला की बोलवतो. आपल्याला बी सुट्टी पाहिजे. मला काल सुट्टी होती, तू काही काम सोडून येणार होतास.
येणार की, बोलवलेलं का नाही येणार मी?
बघू आता नेक्स्ट टाइम ह्याला बी बोलवणार आहे मी. तर गायज तुम्हाला एक सांगतो, हा आहे सचिन चव्हाण. हा आटपाडीचा पोरगा आहे. इकडे आपल्या मेकअप डिपार्टमेंटमध्ये काम करतोय, खूप छान काम करतोय. आणि तो जरा आज नाराज झालेला, कारण की तुम्ही कालचा Vlog बघितला असेल तर तुम्हाला माहीत आहे की मी घरी चिकन बनवलेलं आणि मित्र आलेले. तो म्हणतोय त्यांना बोलवलं, मला का बोलवलं नाही.
हा आता.
पण मी नक्कीच नेक्स्ट टाइम ह्याला बोलवेन. ते मोठे विलन खतरनाक दाढी वाढवली दादा, खतरनाक. दाढीचा नाद करायचा नाही. <laughs>
आणि जाताना दाढी आम्हाला पाहिजे पॅकेट झाली दादा. हा.
कंटिन्युटी केली.
Black tea. तर गाईज ह्याला मी काय पार्टी देऊ शकलो नाही, तर ह्याला म्हटलं चला चहाची पार्टी देऊया. आणि हा चहाची पार्टी मी सेटवरच देतोय. <laughs> म्हणजे चहा काही मी बनवलेलं नाही, आमच्या स्पॉट दादांनी बनवलेला आहे चहा. सचिनला म्हटलं चल पार्टी नाही तर बसून एकत्र चहा पिऊ. वा मस्तच बनवले सचिन दादा.
एक किशोर आपला आर्टिस्ट पेंटर.
ओके.
किशोरची कारागिरी आहे.
किशोर दादा एक नंबर.
आपला आईचा चॅनल आहे.
दत्ताची मूर्ती बनली आहे मस्त, दगडात कोरलेली.
हो पाहिजे. दगडात कोरलेली आहे दगड.
हा,
आपल्या शूटिंगवाल्यांचे दगड, शूटिंगवाल्यांचे दगड सगळ्यांना माहित आहेत.
शूटिंग वाले दगड आपले.
हं? अरे तुला कळलं का तू किती महान आहेस ते?
मी
तू नाही रे, डायलॉग आहे ते.
अरे तर आहे महेश.
हाय.
आता महेशचा सीन रिडिंग चालू आहे. थोड्याच वेळात आता त्याचा सीन आहे आणि महेश रीड करतोय सीन, जाईल थोड्या वेळामध्ये आतमध्ये. आणि मी इकडे बसलो निवांत. काय आम्ही जॉबलेस नाही.
पण तू का नाही आलास?
मला कॉल टाईम होता, पण माझं एक सकाळी काम होतं, त्यामुळे मी नाही आलो आज. जस्ट म्हटलं जाऊन भेटून येऊया सेटवर सगळ्यांना. आलतो असं सहज.
पण तू जर आला नाहीस ना तर असं काहीतरी असं अर्धवट वाटतं,
हां. <laughs>
म्हणजे असं काहीतरी मिस केल्यासारखं.
होय का?
हा,
आजच वाटतंय का रोजच वाटतंय?
रोजच वाटतं, पण रोज कसं तू असतोस ना, आज तू नाही आहेस ना त्यामुळे.
बापरे.
पण तू आलास त्यामुळे जरा थोडं बरं वाटलं. आता मला पटकन सीन होईल माझा.
नाही मला
हा, हे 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 काका हे बरोबर बोलले. एक फोटो फक्त तुझा जाताना मला देऊन जा.
<laughs> माझ्या व्हॉट्सअपला डीपी ऐक.
हा चल. ऐक ऐक, मला तेजसचा कॉल आला, मी जातो आतमध्ये. ठीक आहे, तू गप्पा मारत बसा.
चालेल चालेल चल, बाय बाय. आणि ही आजची शेवटची ऑडिशन आहे.
नाही आहे सावकार, आता तुम्हाला माझी अट मान्य करावीच लागेल. कोणती अट? सांगते ना.
तर गाईज फायनली रूमवर पोहोचलोय. आता फ्रेश होतो, स्वामींना दिवाबत्ती करून घेतो. मित्र होते ते त्यांच्या घरी गोरेगावला गेले आणि आज माझी पार्टनर आहे पुण्याची माधुरी ताई, ती येणार आहे. आणि आता तर मग मी काय तर बनवतो, थोडं जेवण बनवणार आहे. तर गाईज मी सेटवरून आलो, फ्रेश झालो आणि इकडेच स्वामींना दिवाबत्ती करून घेतलेली आहे. वरण आणि भात बनवणार आहे. तर मी इकडे भात शिजायला घातलेला आहे आणि इकडे मुगाची डाळ शिजायला घातलेली आहे. तर इकडे आपले पापड पण तळून झाले. जेवण सगळं माझं रेडी झालेलं आहे आणि आता 10 वाजले आणि माधुरीताई येईलच एका 20 मिनिटामध्ये. तर माधुरीताई आल्यानंतर मी जेवणार आहे. तर गाईज माधुरीताई पुण्यावरून डायरेक्ट मढमध्ये पोहोचलेली आहे. डायरेक्ट म्हणजे नाही, ट्रॅव्हल करून आलेली आहे. <laughs> आणि तुम्हाला बोललेलो मी की ताई आल्यानंतर आम्ही दोघं जेवणार, तरी आम्ही जेवतोय. आजचा Vlog हा कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एखाद्या नवीन अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.